त्रास दिला तर बच्चू कडू लढ घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या तरी ऐकायला तयार नसतं, गुन्हे दाखल करत, मेंढ्या मरत, चारा तर सोळाच मारण्याची अवस्था केली. एवढ्या मेहनतीनं ते मेंढर पोसायचे आणि चाऱ्याची व्यवस्था नाही करायची. मी नेहमीच सांगितलं होतं का कष्टाच्या कष्टावर आधारित योजना असल्या पाहिजे. जिसकी मेहनत ज्यादा उसका पैसा ज्यादा, उसकी हिस्सेदारी ज्यादा. इथं बगर मेहनतच्या योजना केल्या बटन दाबासाठी सायाले. मेहनत करणाऱ्या माणसाला योजना भेटत नाही, पैसे भेटत नाही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही. अजितराव, देवेंद्रजी, एकनाथजी चार महिन्यापासून पगार नाही, चार महिने झाले मान्य. अजित दादा म्हणत होते पाच तारखेच्या आज जर अपंगाला जर पगार मानधन भेटला नाही तर वित्त सचिवाचा पगार देणार नाही. का गया वादा अजित दादा? कुठे गेलाय वादा? सभागृहात बोलले तुम्ही. एक भाजपच्या कार्यकर्त्याचा फोन आला, पण तुम्ही मेंढपाळासाठी विधानसभेत काय बोललो? मी अर्जुनला सांगितलं, म्हटलं जे बोललो तर टाकून दे त्या व्हॉट्सअपवरून, त्याला दाखव. बच्चू कडू विधानसभेतच याच ताकदीनं डकरला आहे मेंढपाळासाठी, याच ताकदीनं. मित्र, जात पात धर्म त्याची लढाई नाही, हक्काची लढाई आहे. आज आम्ही पाहतोय शिक्षण वाया जातं. वसतिगृहाचं सांगितलं महादेव जानकर साहेबांना, म्हणजे मेंढ चारता चारता आयुष्य पिढ्याना पिढ्या बरबाद होतं आणि चारून चारून काय भेटतं तर आम्ही पाहतोय अंगावर गुन्हे दाखल होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. प्रश्न हक्काची लढाई आहे, लक्षात घ्या. हे एका जाती धर्माची लढाई नाही आहे. काल परवा आम्ही पाहतोय का अर्जुनने आम्हाला सांगितलं काय बागकोटचे आणि अंजनगावचे फक्त पाच मिनिटं मेंढर चरले म्हणून अंदर टाकले लोकांना. हे जर मस्ती अशी चालत असाल तर आज फक्त इशारा आहे, आज फक्त आम्ही सांगायला आलो, कायद्यानं जर तुम्ही कायदा म्हणून जर आम्हाला हात लावाल तर मग मेंढी चारणारा लट उद्या आम्ही कायदा हातात घेऊन चालवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला आलो आहे.
मित्र, आम्ही पाहतोय इकडे एक चराई नाही, दुसरा इकडे इतर राज्यातले सगळे मेंढपाळ येतात. ठीक आहे, आले, पण इथं आमची सोय नाही, बाकीच्याच काय? म्हणजे सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले आणि साधं मेंढी चारांना जर आम्हाला चराईची व्यवस्था केली नसेल तर तुम्ही दिलं काय आम्हाला? काय दिलं सांगा? अरे आम्ही काय योजना मागून आलो तुम्हाला? आमच्या हक्काचं द्या ना. चारा जो वाया जातो सुकत त्याला हात लावू देत नाही. म्हणजे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली होती चौदा तळ्याची, पाणी आहे पण हात लावता येणार नाही, वा चारा आहे पण चारू देणार नाही, हे कसं काय चालणार आहे? अरे सुकून नष्ट होते पण चारू देत नाही. ही जी व्यवस्था निर्माण केली आहे याच्या विरोधातली ही लढाई आहे मित्र, लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला जाती पाती धर्मात वाटून व्यवस्थित राजकारण या देशामध्ये चालू आहे. मग बटेंगे तो हिंदू कटेंगे, बरोबर आहे, तर बटेंगे तो हिंदू मेंढपाळ भी कटने वाले हैं, वो भी सोचना पड़ेगा. त्याला जर वाट सूट करून जर काटण्याचा प्रयत्न करत असाल धर्माच्या नावानं तर ते आम्ही सहन करणार नाही, लक्षात घ्या. कर्जमाफीची घोषणा केली आमच्या देवेंद्र साहेबांना, फडणवीस साहेबांना, सर सगट कर्ज माफ, सर सगट कर्ज माफ. आता बोंबलाले तयार नाही, दीड महिने झाले महादेवराव, फडणवीस साहेब गायब. आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता जर कर्ज फेडलं नाही, भरलं नाही आणि एकतीस मार्चच्या आत भरलं नाही तर सहा टक्के व्याजमाफी भेटणार नाही, आणि सहा टक्के व्याजमाफी जर भेटली नाही तर पुढच्या वर्षी कर्जच भेटणार नाही. ते कोकाटे म्हणत होते, ते म्हणत होते का आता आम्ही आता आमची आर्थिक व्यवस्था चांगली नाही आहे, आमचं अर्थकारण सगळं वाया गेलेलं आहे, चार पाच महिने कर्जमाफी होणार नाही असं सांगतोय कृषी मंत्री. बोंबलले कसे ते बाबा? तुम्हाला कोण सांगितलं होतं घोषणा कराले? बलावले जेवाले बलावाचं आमंत्रण द्यायचं सहाले घरधनीच बाहेर फिरायचा, गायब व्हायचा. ते स्पष्टीकरण मंत्री महोदय द्यायला तयार नाही आहे. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये तेरा हजार रुपये तुरीचे भाव सात हजारावर आले, अधिक घटणार आहे. सोयाबीन तर मी सांगतोय मार्केटमध्ये साडेतीन हजारावर आहे.
सात हजाराची सोयाबीन साडेतीन हजारावर येऊन पडली. म्हणजे इकडे मेंढराले मेंढरा चाराले जागा नाही, सरळी छत्र नाही, पिकवान तर भावही नाही. मग जाव काय, कराव काय? शेती कराव तर भाव नाही आणि मेंढरा चाराव तर जागा नाही चरासाठी. अरे इकून तिकून चारही इकून आम्ही पाहतो आम्हाला फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि ही लढाई इशारा म्हणून आपण हे आंदोलन काढलेलं आहे मित्र. महादेवराव जानकर आम्ही पडलो म्हणून त्याला असं वाटतंय की भाई गए काम से. अरे गिरता हुआ है जो रुकता है, हम रुकने वाली थोड़ी औलाद है, हम तो चलने वाली औलाद है. आम्ही तर एवढ्या स्पीडनं चालू का तुम्हाला हागून लागल्याशिवाय राहणार नाही साले हो. आणि ही लढाई जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन हक्काची लढाई लढायची आहे. आज त्याची सुरुवात आपण इथे केलेली आहे. प्रचंड प्रहारचा कार्यकर्ता आणि मेंढपाळ बांधव इथं आहे. जेवढे मेंढपाळ बांधव आले असेल तेवढ्याच ताकदीनं जात पात धर्म न पाहता प्रहारचा कार्यकर्ता पन्नास टक्क्याच्या वर ताकदीनं इथं उभा आहे. तुम्हाला बच्चू कडूचा खऱ्या अर्थानं मानाचा मुजरा आहे. तुम्ही जात पात धर्म पंथ न पाहता ही मेंढपाळ शेतकऱ्याची लढाई म्हणून तुम्ही सहभागी झालात, पण तुमचे मानावर तेवढे उपकार कमी आहे. छत्रपती शिवरायाने जे राज्य निर्माण केलं ते रयतेसाठी केलं, एका जाती पाती धर्मासाठी नाही केलं. तुम्हाला माहित असेल, पन्हाळ्यावर जेव्हा सिद्धी जौहरनं वेढा टाकला तेव्हा पहिला जर कोणी कामी आला असेल तर शिवा न्हावा काशीद न्हावी समाजाचा. दुसरं बलिदान जर कोणाचं झालं असेल तर ते वीरबाजी प्रभू देशपांडेचं झालं. आणि विशाल गडावर जेव्हा छत्रपती खूत गेले तेव्हा छत्रपतीतल्या नात्यातलेच लोक तलवार घेऊन छत्रपतीच्या विरोधात उभे होते. मित्र, ही जातीपाती धर्माची लढाई नव्हती, ही हक्काची लढाई होती. आणि ते का विरोधात गेले तर छत्रपतीनं वसूल एक नियम काढला होता की पाटील, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी जे जे काय वतनदार असेल त्याला शेतकऱ्याचा एक दाणा सुद्धा भेटणार नाही, भेटले तर कापल्याशिवाय राहणार नाही. लढाई हक्काची होती. की लढाईचा सिलसिला चालू राहिला. मल्हारराव होळकर असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, यांनी ही लढाई मित्र अतिशय जिगरीनं तुमच्या आमच्यासाठी, सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या हक्कासाठी ही लढाई अतिशय ताकदीनं चालू ठेवली. तुम्ही आम्ही पाहतोय लढले ते एका जातीसाठी नाही, धर्मासाठी नाही, तर तुमच्या अस्तित्वासाठी, हक्कासाठी लढले मित्र हो. आणि म्हणून आपण सर्वांनी या लढाईमध्ये महादेवराव जानकर यांनी सांगितलं, हटकरांनी सांगितलं, ही लढाई हक्काची लढाई सुरू करायची आहे. जातीपाती धर्माच्या पलीकडे आमचा हक्क आहे. आणि काय हक्क आहे? तर मेंढी असेल तर चाऱ्याचा हक्क नाही, पीक असेल तर भावाचा हक्क नाही. वो चाहे हिंदू रहे या मुसलमान रहे, बौद्ध रहे, तेली रहे का माळी रहे का तिकडे आमचं बौद्ध असू दे का धनगर असू दे का पाटील असू दे का मराठा असू दे का कुंबे असू दे का चामार असू दे, ही हक्काची लढाई लढायची आहे. शेतीले भाव भेटले, मेंढराले जर चारासाठी चारा भेटला, साल्यावर आम्हीच तुम्हाला महिना सुरू करतो, एवढी ताकद आहे आमच्या मनगटात, इतनी हिम्मत है हमारी. आणि म्हणून जातीपाती धर्माच्या नावानं तुम्ही वाटत असाल तर आम्ही म्हटलं बटेंगे तो हिंदू किसान मरने वाला है भैया, किसान जिंदा रहना चाहिए, हमारा मेंढपाळ भी जिंदा रहना चाहिए. आणि ते सांगासाठी, इशारा द्यासाठी ही आंदोलनाची आम्ही सुरुवात केली आहे मित्र हो. आम्ही जातीपाती धर्माचं कधी बोलत नाही, पण हक्काच्या लढाईसाठी बच्चू कडू मेला तरी बेहतर, हे लढाई और ताकद से लढने वाले हैं. साडेतीनशे गुन्हे आहेत, साडेतीनशे असे थोडे दोन तीन चार पाच. ज्या जिल्ह्यात गेलो तिथे तिथे हे तर आज थोडंसं पहिले मेंढपाळ बांधव थोडंसं पहिल्यांदाच सहभागी झाले, नाही तर हे कटघरा गिटघर तर पार उठून टाकले असते साल. ये पुलिस वाले हमको क्या पुरने वाले हैं, लेकिन हमारा दिल अभी बैठा नहीं है. पहली बार है, थोड़ी प्रेम की भाषा बता देंगे, और दूसरे बार आएंगे ना, हटा सावन की घटा उखाड़ के फेंक देंगे. जितनी गोलियां उतनी चला देना सीने पर, उतनी ताकत से हम खड़े रहेंगे आपके सामने, हम डरने वाले नहीं है. माझ्या मायनं म्हटलं होतं साडेतीनशे झाले का म्हणे, फक्त हजारच करायला पाहिजे होते म्हणे. त्या मायचा पुत्र आहे बच्चू कडू. चार गुन्ह्यामध्ये दहा दहा वर्ष, दोन दोन तीन तीन एक एक वर्षाची सजा है. अगर नहीं अपील में जाते तो जेल में रहते थे हम. हम परवाह नहीं करते, हम किसान और मजदूर के लिए खड़े हैं. आणि म्हणून हे कटघरे गिटघरे आम्हाला शोभत नाही. कितीकदा तोडले आम्ही याला माहित नाही, पण आम्ही पोलीसवाले भाऊ, आम्ही शांततेत आलो आहे. तुम बोलेंगे तुम्हारे बंदूक में ज्यादा गोली है तो चालो तू.
आम्ही शांततेनंच आंदोलन करायला आलो आहे, शांततेनंच करणार आहोत. गणेश साहेब नाईक साहेबांचा फोन आला आणि मी एका हप्त्याच्या आत मीटिंग लावतो, मेंढपाळांना चराईची व्यवस्था केल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं आपल्याला. हे आता आम्ही मेंढीवर नाही चालवणार, जो आमच्या आडवा येईन त्याला चालवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सुरुवात आहे, अभी तो बहुत बाकी है. ये टेलर था टेलर, अभी थोड़ा संभाल के रहना भैया, फिर से जब आएंगे ना तो वापस नहीं जाने वाले हैं. और सगळ्यांची तयारी, जे जे काय इथं आले असेल मित्र, त्या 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 सर्वांचा फॉरेस्टवाल्याला सांगतोय, आमच्या मेंढपाळाला विनाकारण जर त्रास.